तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही हो? मला तुम्हाला पुण्याला जायचं होतं तर मला रात्री सांगता का नाही मी उद्या पुण्याला जाणार आहे? मला निदान सांगून तर जाता की मी उद्या सकाळी पुण्याला जाणार आहे. मी सकाळी 6ला उठले, तुम्हाला सगळीकडे उडकलं, म्हणलं बाथरूमला वगैरे गेला असेल तर तिथं पण नव्हता तुम्ही. परत फोन लावला, म्हणलं आंघोळ केलेली दिसली, मग म्हणलं फोन तर लावून विचारावं की एवढ्या सकाळ सकाळी कुठं गेलेत, मला काय सांगितलं नाही काय नाही. आणि फोन लावल्यावर तुम्ही अक्कल नसल्याने <laughs> बोलायला लावू नका, लाज नसल्याने सरळ म्हणताय बिग वन मध्ये मी पुण्याला चाललोय. तुम्हाला पुण्याला जायचं होतं तर तुम्ही मला आधी कल्पना द्यायची होती की मी उद्या सकाळी लवकर पुण्याला जाणार आहे, माझं काय तर काम आहे. आणि मी म्हणते की तुमचं सारखं पुण्याला काय काम असतं, उठलं की सुटलं पुण्याला जा.
काय झालं मम्मी?
पूर्वी पप्पा आपल्याला न सांगता पुण्याला गेले का नाही?
हा.
आणि फोन लावल्यावर काय म्हणतात की मी पुण्याला चाललोय.
हा.
मग पप्पाला म्हणा तुमचं काम आहे का नाही आम्हाला सांगायचं. आणि पप्पाला म्हणा सारखं काय काम असतंय पुण्याला की तुम्ही आम्हाला सांगत नाही काय नाही.
आणि जिथं चायनीज आणायला गेले तरी पण लवकर येत नाही ती.
हा बघा, चायनीज आणायला सांगितलेलं तुम्हाला तरी लवकर आला नाही. पूर्वी काल आपण स्टिंग आणायला सांगितलेली पप्पाला, आले का लवकर?
नाही आणली पण नाही.
आणली पण नाही. तुम्हाला आमची काळजीच नाही,
आणली पण नाही.
तुम्हाला आमची काळजी नाही काय नाही, नुसतं तुम्हाला बोंबलत हिंडायला पाहिजे, इकडं जा तिकडं जा. आणि तुम्हाला काय आणलं तर तुम्हाला काय आणायला सांगितलं तर तुम्ही आणत आहे. आणि पुण्याला काय सारखं काम असतंय तुमचं? पुण्याला काय काम असतं सारखं उठलं की सुटलं पुणे पुणे पुणे. मला तर हे कळलं नाही की पुण्याला बिनाकारण का जाता तुम्ही. आता झालं तुमचं ते हेअर ट्रान्सफर, काय हेअर ट्रान्सफर केलेलं त्याचं पण झाले, ट्रीटमेंट पूर्ण झाली. सारखं उठ की सुट पुणे पुणे पुणे. कोण कुठं चल म्हणलं की त्याच्या मागं त्याची शिपूट पकडूनच जायची सवयच लागली तुम्हाला. तुम्हाला
सारखं सारखं जाते ती गावात.
बघा, हिला पण कळलं की मी बरोबर आहे, तुम्ही चुकीचं आहे, तुम्ही बिनाकारण फिरता. आणि पूर्वी पप्पा बिनाकारण हिंडतात का नाही सांग मला. पप्पाला म्हणा बिनाकारण काय हिंडता तुम्ही सारखं, तुमचं काय काम आहे का? पप्पाला म्हणा की पुण्याला काय दुसरी मम्मी बिमी हुडकून ठेवली का सारखं पुण्याला पळताय?
पप्पांनी कुठल्या त्याला आयडिया करून ठेवली असेल.
आयडिया काय अहो, लेकरं पण तुम्हाला वैतागायला लागली. असं करत जाऊ नका, निदान सांगत ते जात जावा की मला इकडं जायचंय तिकडं जायचंय. तुम्ही असं अचानक केलं, मी किती घाबरले माहिती का, अचानक कुठं गेले काय झालं. आणि फोन तर पहिले 2-3 उचलले नाही, तर परत फोन करून सांगते की मी गाडी चालवतोय, मी पुण्याला चाललोय, भिगवणपर्यंत आलोय. तुम्हाला थोडं तर काय तर वाटलं पाहिजे होतं की आपण पुण्याला चाललोय, आपल्या बायकोला सांगावं. आणि सरळ म्हणताय मी 2-3 दिवस बघा बघा काय म्हणते पोरगी, जर ऐका तू, तिला पण माहीत झालं तुम्ही का फिरताय बोंबलत. तुम्हाला ना नुसतं फिरायला पाहिजे, काय काम नको काय नको, नुसतं फिरायला पाहिजे. मला हसू का रडू काय लागला. ए पूर्वे, तू काय पण बोलू नको का.
काय <laughs>
पप्पाला फक्त एवढं म्हण की का गेलाय तुम्ही पुण्याला,
पप्पा का गेला तुम्ही पुण्याला?
काय सारखं पुण्याला फिरताय,
का सारखं पुण्याला फिरताय?
काय घरी बसू वाटत नाही का तुम्हाला? सारखं बाहेर पुणे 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 करायला लागले. काय असतं हो तुमचं पुण्याला? एकदाशी मला सांगा तर. एक काम करा, नाही तर काय आमचं तिथंच जाऊन राहूया आपण. तुम्हाला सारखं पुण्याला जायची तर गरज लागणार नाही. उठलं की सुटलं पुण्याला निघ, उठलं की सुटलं पुण्याला निघ. काय पुण्याला एखादी काय बुक बिगून ठेवली का सारखं तिला भेटायला जाताय?
तुम्हाला मला तर असंच वाटतंय. पूर्वी तुझ्या पप्पाला नीट गोडीत सांग. ए ग बस ना पूर्वी, 2 मिनिटं थांब की, बोलायला लागली ना मी. येड्याने जरा करायचं बंद करत जावं. किती काळजी वाटलेली माहिती का मला सकाळी, मी किती घाबरले. मला वाटलं कुठं गेला, काय झालंय काय, म्हणजे एवढ्या अचानक काय गेला, मला सांगितलं नाही काय नाही. फोन लावले तुम्ही उचलले नाहीत, परत फोन उचलल्यावर काय म्हणताय मी पुण्याला आलोय, असं चाललोय फिरायला आलोय. तुम्हाला मी हजार वेळा सांगितलंय जायचं असेल तर निदान सांगत तर जावा. आणि सरळ म्हणताय 2-3 दिवस येणार नाही. तुम्हाला काय तर वाटू द्यावं, पोरांची शाळा बुडती, तुम्हाला त्यांना रिक्षा लावा म्हणलं तर रिक्षा लावणं होत नाही. तुम्हाला माहिती मला जास्त चालला की दम भरतो आणि शाळा काय जवळ आहे जायला, चालत जायचं. पोरं किरकिरी करते ती, पोरं चालत नाही ती काय नाही ती. रिक्षा लावूया म्हणलं तर रिक्षा पण लावायला नको. सगळं तुम्हाला ऐकतं पाहिजे काय, मला काय माहित नाही. तुम्हाला मी मगाशी बोलले नाही, पण आता ह्या व्हिडिओच्या द्वारे तुम्हाला सांगते की तुम्ही पुण्यात जास्त उशीर थांबू नका, लवकरात लवकर घरी या. पोरांची शाळा बुडती तुम्ही नसल्यावर, कारण की त्याला शाळेत सोडायची न्यायची लय आपदा होती. आज मी लवकर उठल्यामुळे त्यांना सोडता तर आलं, नाहीतर रोज रोज तुम्ही सोडता माहिती आहे ना, धावपळ होती माझ्या एकटीची. सकाळ सकाळ तिघा तिघांचं आवरावं लागतं, एखादं ट्युशनचं, दोघांचं शाळेचं, आणि तुम्ही असं बिनाकारण बोंबलत हिंडताय. कारण असताना जावं की मी काय बोलत नाही, निदान सांगून जायची गरज आहे का नाही तुम्हाला? निवांत गेलाय न सांगता आणि परत तोंड घेऊन अजून म्हणताय की माझं काम आहे. काय काम आहे मला सांगितलं नाही तुम्ही, गपचूप पुण्याला निघून गेलाय. तुमचं काय काम आहे मला निदान सांगून तर जायचं ना की बाबा मी ह्या ह्या कामासाठी पुण्याला चाललोय, माझं ही काम आहे, मला एवढे दिवस लागतील, शाळेचं कसं कसं ऍडजस्ट करायचं. मग बघितलं असतं ना. अचानक तुम्ही गावाला गेला, ही तर म्हणली मला शाळेत जायचंय आज. माझी मी कसं आवरले माझे मला माहिती, फास्ट लेकरांचं सोडून आली, परत तिला मागणं गोलाला सोडायला गेल्यावर परत तिला डबा देऊन आले. तुम्हाला कळतं का नाही हो, आपले लहान लेकरं आहे ती, त्यांची शाळा बुडती आपण बाहेर गेल्यावर. नाहीतर एक काम तर करा, रिक्षा तर लावा आणि मग बोंबलत हिंडा कुठे हिंडायचे तिथं. म्हणजे रिक्षा लावली ना त्यांना, मला टेन्शन तर राहणार नाही त्यांना शाळेत सोडायचं. उठकी सूट पुन्हा पुन्हा पुन्हा, तुम्हाला कोण कुठं चल म्हणलं का लगे घोड्यावरच माणूस सवारच होऊन जाते. तुम्हाला कळलं पाहिजे की आपण कुठं बाहेर गावाला गेलं का आपल्या दोन लेकरांची शाळा बुडते, कारण की आयुष्याला काय रिक्षा लावलेली गावात शाळा असल्यामुळं, पण ह्या दोघांचं काय चालणं होत नाही. तरी पण मी तुम्हाला काय सांगितलेलं, कुठं जायचं असेल तर तुम्ही पोरांना रिक्षा लावा, म्हणजे बिंदास्त तुम्हाला हिंडायला काय नाही. आणि माझं पण टेन्शन राहील की पोरांची शाळा बुडणार नाही. तुमच्यामुळं खरं तर पोरांची शाळा बुडते. असं अचानक कुठं पण जाता आणि रिक्षा लावायची म्हणलं तर तुम्ही काय म्हणता, मी हाय की सोडायला, काय गरज आहे रिक्षाची, उगं कशाला फालतू पैसे घालवायचे. तुम्हाला वाटतं ना पैसे फालतू जाऊ नये, पैशाचं जाऊ द्यावं, पैशाचं काय नाही, पण पोरांची शाळा बुडती ना. आणि तुम्हाला वाटतं फालतू पैसे जाऊ नये ना, तर बोंबलत हिंडायचं जरा कमी करा. सारखं उठकी सूट पुन्हा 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 वैताग आणलाय त्या पुण्यानं. असं वाटतंय की तिथंच तुम्हाला मुक्काम बिक्काम करून द्यावं, सगळं गावात तर घेऊन जाऊन कायमचं तर राहावं, म्हणजे मला कळल तर की बाबा पुण्यात राहिलाय, रोज पुण्याला उठकी सूट 8-15 दिवसाला हायच, पुणे तर जाताय, इकडं तर जा तिकडं तर जा, नुसतं तुम्हाला बोंबलत हिंडायला पाहिजे. आणि घरातली कामं करायचं म्हणल्यावर जीवावर येतंय. एकदा दोनदा घरातली कामं करण्यासाठी 6 महिन्यात ना ऐकणार आणि परत काय म्हणणार की मी तुझं ऐकतोय की मी तुझं ऐकत नाही का, तुझ्या मनासारखं करत नाही का.
आणि परत काय मी म्हणलं ना मी येते तुमच्यासोबत, तर तुला काय फिरायला नेत नाही का मी? मग मी काय म्हणते का, मी असं म्हणलं का तुम्हाला नेत नाही? मग स्वतः फिरतं तेव्हा मी तुम्हाला काय बोलते का? मी असं म्हणते का तुम्ही काय फिरायला जात नाही का? सारखं जाताय, मग तुम्ही पण माझ्यासोबतच जातच ना फिरायला. मग काय गरज आता जायची? मी येऊ का म्हणल्यावर मला एकटं फिरू दे, एकटं फिरू दे ह्याचा अर्थ असा काय एकटं फिरू दे? मग लग्नाच्या आधी विचार करायचा होतं की आपण कुठं जाईल तिथं आपली बायको सोबत असणार. तुम्ही फिरायला फिरायला जावा, जायचं असं काय नाही, पण एक ते 2 दिवसात रिटर्न येत जावं. तुम्ही देवाच्या ठिकाणी गेला, मी तुम्हाला काय बोलले का केदारनाथला जाऊन आला, मी तुम्हाला बोलले जाऊ नका, हे करू नका, मी जाऊ दिलं ना. मग फालतू ठिकाणी काय हिंडायचं ना जिथं गरज नाही तिथं. तुम्ही अशा ठिकाणी जावा तिथनं काय तर आदर्श घेता येईल त्या जागेचा, किंवा दर्शन होईल काय तर, काय असे की तिथं म्हणजे काय तर देवस्थान असेल अशा ठिकाणी जावा ना. उगं इकडं जा तिकडं जा बोंबलत हिंडणं असलं बंद करा जरा. अशा ठिकाणी जावा की तिथनं बघण्यासारखं असावं, परत देवदर्शन व्हावं, अशा ठिकाणी जावा ना. उगं पुणे ते पंढरपूर, पंढरपूर ते पुणे, त्या पुणे त्या पंढरपूरमध्ये काय आहे का बघण्यासारखं? नुसतं जायचं फिरायला चालू फिरायला चालू आणि काय सारसबाग बघायला चालू, काय ते सारसबागेत ठेवलंय काय माहिती, सारसबाग सारसबाग उड्या मारते. आता जर तुम्ही 2 दिवसात घरी नाही आला ना तर मी तुमचं ना एवढं तोंडाला राग येतो ना, असं वाटतं की तुमच्या डोक्याला काय तर फेकून घालावं इथनंच, की डायरेक्ट पुण्यातच येऊन पडलं पाहिजे तुमच्या टोकुऱ्यात. डोकं एवढं खायला लागलं तुम्ही. तुम्हाला जरा जरी कळलं पाहिजे की आपली लहान लेकरं आहे ती आपल्यामुळे पोरांच्या शाळेचं नुकसान होत आहे, ती लहान आहेत, आतापासून शाळा बुडवायला लागली तर परत तशी त्याला शाळा बुडवायची सवय लागेल, एवढं तुम्हाला कळत नाही. आपलं एक शिक्षण झालं नाही, पण आम्हाला असं वाटतं की त्यांचं तर शिक्षण पूर्ण व्हावं, त्यांच्या तर शिक्षणाकडे आपल्याकडे एक लक्ष द्यायला कोण नव्हतं, अभ्यास करते ती का, काय करते ती, शाळेत जाते ती का नाही जाते ती, असं लक्ष करायला कोण, लक्ष द्यायला कोण नव्हतं. पण आपण तर आहे ना त्यांच्यासाठी, त्यांचं शिक्षण पूर्ण व्हावं असं मला वाटतं की आपल्यासारख्या अडपड राहू नये, आपल्यासारखं अर्धवट शिक्षण होऊ नये, त्यांचं शिक्षण पूर्ण व्हावं, काय तर करावं. नाहीतर बघा काय म्हणतात की आपल्या तुमच्यावरच स्वतःवर अनुभव आहे की शिक्षण नसल्यावर किती चुकीचं असतं की सर प्रत्येकाला काय विचारायचं असेल तर ह्याला विचार त्याला विचारावं लागतं. म्हणून मी म्हणते की आपल्या लेकरांवरती वेळ येऊ नये, त्यांचं तर शिक्षण चांगलं व्हावं, त्यांचा शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा, ह्याच्यासाठी मला वाटतं की त्यांची शाळा बुडू नये. आणि तुम्ही काय करताय, नुसतं बोंबलत हिंडायचं काम करताय. काय अहो काय लावलंय तुम्ही, जरा बोंबलत हिंडायचं कमी करा आणि लवकर घरी या. आणि परत जर पुण्याचं नाव काढलं ना तुम्हाला त्या पुण्यातच नेऊन बसवते.